नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठा कुठला त्रास असेल तर तो घरातल्याच व्यक्तींकडून किंवा जवळच्याच लोकांकडून असतो. बघा, बऱ्याच वेळा ज्या लोकांवरती आपण मनापासून प्रेम करतो तीच लोकं आपल्याला सोडून जातात. ज्यांच्यावरती आपण सर्वात जास्त विश्वास ठेवतो तीच लोकं आपला विश्वासघात करतात. बऱ्याच वेळा आपण ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये राहतो त्याच कुटुंबातली, त्याच घरातली लोकं सतत आपल्याला टार्गेट करतात. आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या मुलांनी माझं ऐकावं, मी जे सांगेल माझ्या पतीने तेच करावं, माझ्या सासूने मला मान द्यावा, माझ्या जाऊबाईने माझं ऐकून घ्यावं. आपल्याला खूप असं वाटतं, पण असं होत नाही. याच्या उलट होतं. आपण काहीतरी एक बोलतो, समोरचा काहीतरी वेगळा अर्थ काढतो आणि आपल्याला टार्गेट करतो. बऱ्याच वेळा आपल्याच जवळची लोक आपल्याला त्रास देतात, विनाकारण त्रास देतात. बघा, जर तुमच्याही आयुष्यात अशी काही समस्या असेल, कुणीही तुम्हाला मान सन्मान देत नसेल, कुणीच तुमचं ऐकत नसेल, पती सतत तुमच्याशी भांडत असेल, तुमची मुलं तुम्हाला किंमत देत नसतील, तुमचे सासू सासरे तुमच्याशी नीट वागत नसतील, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तो अवश्य करा. या उपायाने तुमच्यातील मतभेद दूर होतील, जे काही गैरसमज आहेत ते पूर्णतः संपून जातील. जी लोकं तुम्हाला मान देत नव्हती, जी लोकं तुम्हाला विचारात पण घेत नव्हती, या उपायानंतर तीच लोकं तुमच्या मागे मागे येतील. बघा, वशीकरणासाठी किंवा मोहिनी निर्माण करण्यासाठी असेल, पण समोरच्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट म्हणजे समोरच्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे आकर्षण करण्यासाठी असेल, हा उपाय अत्यंत महत्त्वाचा ठरेल. हा उपाय जो मी तुम्हाला आता सांगणार आहे हा योग्य व्यक्तीसाठी करायचा आहे. चुकीच्या कामांसाठी केलात, चुकीच्या एखाद्या व्यक्तीसाठी केलात, ज्याची इच्छाच नाही आहे, त्याचा आणि तुमचं काही रिलेशनच नाही आहे, पण तरीही तुम्ही मुद्दाम करत असाल तर या उपायाचा कुठलाही लाभ होणार नाही. त्यामुळे ही गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवा. आता आठवड्यातील कुठलाही दिवस, जो दिवस तुम्हाला आवडतोय, जो दिवस तुमच्या आवडीचा आहे, त्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, सकाळ किंवा संध्याकाळ, सकाळी करत असाल तर एक 6च्या आतमध्ये जेव्हा अंधार असतो त्या अंधारात हा उपाय करायचा आहे. रात्री करत असाल, संध्याकाळी करत असाल तर 7च्या पुढे अंधारातच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे फक्त एक अगरबत्ती, फक्त एक उदबत्ती. घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही बसू शकता, देवघराच्या समोर बसू शकता, कुठेही जिथे शांत वाटत असेल, जिथलं वातावरण पूर्णपणे निवांत असेल अशा ठिकाणी तुम्हाला एक आसन घेऊन बसायचं आहे. आपल्या समोर फक्त तुम्हाला एक उदबत्ती म्हणजे अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला दोनही आपले जे डोळे आहेत ते बंद करायचे आहेत. स्वतःला 5 मिनटं पूर्ण शांत करायचं आहे. स्वतःत एक पॉझिटिव्हिटी, एक एनर्जी तुम्हाला आणायची आहे.
जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे, जी व्यक्ती तुमच्यापासून लांब आहे, जी व्यक्ती तुम्हाला मान देत नाहीये, ती व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे. डोळे बंद करून त्या व्यक्तीचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर तुम्हाला आणायचा आहे. 5 मिनिटं फक्त त्या व्यक्तीकडे तुम्हाला बघायचं आहे. 5 मिनिटं त्या व्यक्तीकडे तुम्हाला बघायचं आहे. त्याच्यानंतर बघा तिथे उदबत्ती प्रज्वलित करून तुम्हाला मी जो मंत्र सांगते तो मंत्र संपूर्ण उदबत्ती म्हणजे अगरबत्ती विझेपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र खूप साधा, खूप सोपा आहे. बघा मंत्र या पद्धतीने आहे. तुम्हाला सगळ्यात पहिले म्हणायचं आहे ओम कुरु कुरु, ओम कुरु कुरु, 2 वेळा ओम कुरु कुरु त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा हा उपाय मी माझ्या पतीसाठी करते आणि माझ्या पतीचं नाव आहे सागर. मी म्हणणार ओम कुरु कुरु सागर वश वश स्वाहा, ओम कुरु कुरु सागर वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय तुमच्या सासूसाठी करताय. समजा सासूचं नाव आहे अंकिता, ओम कुरु कुरु अंकिता वश वश स्वाहा. समजा हा उपाय तुम्ही करत आहात तुमच्या जाऊबाईसाठी, तुमच्या जाऊबाईचं नाव आहे जानवी, ओम कुरु कुरु जानवी वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करत आहात तुमच्या सासऱ्यांसाठी, तुमच्या सासऱ्यांचं नाव आहे अरुण, ओम कुरु कुरु अरुण वश वश स्वाहा. तुम्ही तुमच्या प्रियकरासाठी करताय त्याचं नाव घ्या, पत्नीसाठी करताय तिचं नाव घ्या. तुम्ही जर तुमच्या भावासाठी करताय, मुलीसाठी करताय, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करताय फक्त तुम्हाला ते नाव तिथे मध्ये घ्यायचं आहे. ओम कुरु कुरु XYZ नाव घ्यायचं, वश वश स्वाहा. आणि हा मंत्र पूर्ण ती उदबत्ती जळेपर्यंत, अगरबत्ती जळेपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे, एवढं करून झालं, हा मंत्र तिथपर्यंत म्हणून झाला, एक 10 ते 15 मिनटं लागतील. त्याच्यानंतर पूर्ण उदबत्तीची राख विभूती पडली की त्यानंतर काय करायचं, ही जी राख आहे ती एका कागदात किंवा कापडात बांधायची. एक छोटंसं कापड किंवा एक छोटंसं कागद घ्या, त्याच्यामध्ये त्या कापडात किंवा त्या कागदामध्ये ही राख ठेवा. कापडाला किंवा कागद असेल तर त्याला, कापड असेल त्याला गाठ मारा आणि जर कागद असेल तर कागदाची छान पुडी तयार करा. ठीक आहे, आता ही तयार केलेली जी पुडी आहे ही पुडी त्या दिवसापासनं, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलाय त्या दिवसापासनं ही पुडी आपल्यासोबत ठेवा. समजा तुम्ही पंजाबी ड्रेस घालत असाल, त्याला जर खिचा असेल तर त्यात ठेवा. तुम्ही ट्रॅक टी शर्ट घालत असाल त्याच्या खिशात ठेवा. जर तुम्ही साडी घालत असाल, आपल्या साडीचा जो पदर असतो त्या पदराला ही पुडी बांधा. तुम्हाला कमीत कमी 3 दिवस, बघा ही 3 दिवस विभूतीची पुडी आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. 3 दिवस पूर्ण झाले, तिसरा दिवस पूर्ण झाला की त्यानंतर काय करायचं, अंधारातच सकाळी किंवा रात्री जेव्हा अंधार असेल त्या अंधारात घराच्या बाहेर पडायचं, आपल्या घराच्या बाहेर पडायचं. शक्यतो आपल्याला कोणी बघणारं नसेल, आपल्याला कोणी टोकणारं नसेल, काय करतेस असं विचारणार नसेल, अशा शांत निवांत ठिकाणी जायचं. ही पुडी जी आहे ही खोलायची, उघडायची आणि त्या पुडीमध्ये असणारी जी विभूती आहे, जी राख आहे, ती 7 वेळा त्या व्यक्तीचं नाव घेऊन फुंकायची. पुन्हा एकदा त्या व्यक्तीचं नाव घेत असताना जो मंत्र सांगितलेला आहे तोच म्हणायचा, ओम कुरु कुरु सागर वश वश स्वाहा. एकदा फुंक मारायची, ओम कुरु कुरु सागर वश वश स्वाहा, पुन्हा फुंक मारायची. लक्षात ठेवा, असं तुम्हाला 7 वेळा हा मंत्र म्हणून 7 वेळा तुम्हाला त्याच्यावरती फुंक मारायची आहे. शेवटी सगळं झालं की त्यानंतर मग घरात यायचं. ह्या 3 दिवसानंतर तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. जी व्यक्ती तुमच्याशी बोलत नव्हती, तुम्हाला मान देत नव्हती, जी व्यक्ती तुमच्याकडे बघत पण नव्हती, तुमचं ऐकत नव्हती, तीच व्यक्ती तुमच्या मागे मागे येतीये, तीच व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देतीये, तीच व्यक्ती तुमचं कौतुक करतीये, तीच व्यक्ती तुमच्याशी प्रेमाने बोलतीये. या उपायाने समोरचा म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तो प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे खेचला जाईल. त्या व्यक्तीत आणि तुमच्यात जे काही भांडण होतं ते दूर होईल. तुमच्या दोघांमध्ये हे अट्रॅक्शन पॉवर ही इन्क्रीज होईल आणि तो जो कुठला व्यक्ती असेल तो पूर्णतः तुमच्या अधीन होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. पुन्हा एकदा सांगते, हा उपाय जो मी तुम्हाला सांगितलेला आहे तो योग्य व्यक्तीसाठी, चांगल्या गोष्टींसाठी करायचा आहे तरच लाभ देणार. वाईट किंवा चुकीच्या गोष्टींसाठी हा उपाय केला तर तो तुम्हाला लाभ देणार नाही.